सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड भागातील चेहडी येथील पंडित दगू आवारे यांच्या मालकी गट नंबर एकावन्न मधील वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात आज दिनांक एक नोव्हेंबर रोजी पहाटे सहा वाजता बिबट्या कैद झालाय. वन्य प्राण्यांच्या भक्षणासाठी बिबट्या शिंदेगाव चेहडी शिवार व वालदेवी नदीकाठी फिरत असल्याचे स्थानिकांना नागरिकांना निदर्शनास आलं होतं. त्यांनी वन विभागाला पिंजरा लावण्याची मागणी केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणी पाहणी करून आवारे यांच्या मळ्यात पिंजरा लावला. सदर आज पहाटे वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात कैद झाला असून समाधान व्यक्त केलं जात आहे. परंतु सदर परिसरात अजूनही बिबट्या असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पुढील उपचारासाठी त्याला म्हसरूळ येथे हलवण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.